आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून अत्यंत हुशार व महत्त्वाकांक्षी विचार असे होते. शालेय शिक्षण घेत असताना त्यांना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, पण ते मुळीच कसले नाही मुळीच कसले नाही. त्यांनी अस्पृश्य दीनदलित समाजाचा उद्धार करण्याचे ठरवले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. बघा, हे आपल्यामध्ये कधी घडतंय? बरीचशी भाषणं कशी आहेत, तुम्ही स्वतः तयार करून आलेली.